सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश, अलख निरंजन, सब दुःख भंजन. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण पाहत आहोत नवनाथ महाराज यांची मालिका, पुढचा भाग. तो म्हणजे आपण पाहिलं की सकाळी उठून तयारी कशी करायची. आता त्याच्या पुढचा भाग आपण पाहतो आहोत की नवनाथ पारायण हे सगळ्यांनी श्रावणामध्ये करायला पाहिजे, अवश्य सगळ्यांनी करावं. जसं गुरुचरित्र पारायण करतात तसं नवनाथ पारायण करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण आणि नवनाथ पारायण एकत्र केलं चालत नाही. गुरु शिष्य परंपरा आहे. गुरु आणि शिष्य एकत्र कधीही त्यांचं वाचन करू नये. त्यामुळे नवनाथ एकच गोष्ट करावी श्रावणामध्ये, एक तर नवनाथ पारायण करा किंवा गुरुचरित्र पारायण करा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, स्वामी समर्थ महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सगळ्यांनी सबस्क्राईब करावं. तर आपण आता पाहणार आहोत, मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की सकाळी उठल्यावर काय काय करायचं. तर आता आपण पाहणार आहोत मांडणी कशी करायची नवनाथ पारायणाची. तुम्ही सकाळी लवकर उठले, एकाच वेळेला बसायचं. जर तुम्ही 5 वाजता बसणार असाल तर 5 वाजता बसा, 4 वाजता बसणार असाल तर 4 वाजता बसा पहाटे. पण एकच वेळ रोज ठेवायची. 7 दिवसाचं करण्यापेक्षा 9 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करा. त्याच्यानंतर प्रकाशन कुठलं वापरावं याबद्दल मला प्रश्न होते. प्रकाशन तुम्ही कुठलंही वापरा, पण माझ्या ह्याच्यानुसार संस्कृत तुमचं चांगलं असेल, संस्कृत उच्चार हे चांगले असतील तरच संस्कृत वाचा, नाहीतर त्याला काही नुसतं वाचून, अडखळत वाचून किंवा काही शब्द वाचले असं करायचं नाही. म्हणताना मोठ्यांनी म्हणायचं, जेणेकरून अख्ख्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये त्याचे वेव्ज, त्याची पॉझिटिव्हिटी ती सगळी पसरेल, सगळ्यांना त्याचा ते ऐकता येईल. अशा पद्धतीने आपल्याला ऐकू येईल आणि सगळ्यांना बऱ्याच म्हणजे तुमच्या शेजारी पाजारी असतील, हे असतील, शेजारी कोण बसला असेल, बाधित व्यक्ती असेल, त्यांना बसून ऐकवा, त्यांचं सगळं बाहेरचं निघून जाईल. दुसरी गोष्ट, आपल्याला ऐकू येईल एवढं तरी मोठ्यांनी म्हणावं. अगदी मोठं पण नाही, अगदी लहान पण नाही. आपल्याला जेवढं आपल्याला ऐकू येतंय तर त्या ह्याच्यामध्ये म्हणावं. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट अशी आहे मांडणी आणि प्रकाशन. प्रकाशन हे तुम्ही कुठलंही वापरू शकता. जास्त करून मी सांगेन की दिंडोरी प्रणित वाचा, जेणेकरून महिलांना पुरुषांना त्याचे नियम पण कमी आहेत, जास्त नाही आहे. नियम पाळून करायचं, पण आदरयुक्त भीती पाहिजे.
एकदम कडक पण नाही करायचं की नाही बाबा आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे, असं नाही करायचं. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे. आदरयुक्त भीती पाहिजे, भक्तियुक्त भीती पाहिजे. करताना, वाचताना नियम पाळूनच करायचं, पण ती आदरयुक्त भीती पाहिजे. मग हे असंच झालं पाहिजे, मग तसंच झालं पाहिजे, असं काही गोष्टींना नाही करायचं. खायचे प्यायचे नियम आहेत ते पुढच्या मी व्हिडिओमध्ये सांगेन, पुढच्या आपण मार्गदर्शनामध्ये बघू. तर मांडणी आणि प्रकाशन तुम्ही कुठलंही वापरा, त्याला काही बंधन नाहीये. भरपूर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत पुस्तकं, पोथी म्हणजे ग्रंथ भरपूर अवेलेबल आहेत. कुठलंही प्रकाशन वापरा. 40 अध्याय एकूण आहेत. त्याच्यानंतर माझ्या याने मी सांगतो की संस्कृतपेक्षा सगळ्यांनी प्राकृत वाचावं. प्राकृत म्हणजे मराठी. प्राकृत प्रकाशन घ्या, ते वाचा. नंतर मांडणी कशी करावी, तर मांडणीसाठी तुम्ही सकाळी लवकर उठले, मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं काय तयारी करावी. तयारी अशी करायची की तुमचं सगळं आधी तयार पाहिजे. सगळं चौरंग असेल चौरंग, पाट असेल पाट घ्यायचा, त्याच्या खाली स्वस्तिक काढायचं, रांगोळी काढायची, स्वस्तिक काढायचं, त्याला हळदी कुंकू व्हायचं. त्याच्यानंतर बाजूला तुम्ही आरतीची तयारी करून ठेवायची. तुपाची वात, दिवा अखंड चालू ठेवायचा. तेलाचा दिवा जो असतो तो अखंड चालू ठेवायचा, कंटिन्यू 9 दिवस चालू राहायला पाहिजे, तो चालू ठेवायचा. नंदादीप म्हणजेच तो दिवा, दिवा हा कधी पण साक्षी असतो आपला, तर त्यामुळे तो चालू ठेवायचा. पोथी असेल त्याला एक पीस ठेवायचं, चौरंग किंवा पाट असेल त्याला एक पीस ठेवायचं. 2 पीस लागतील, ब्लाऊज पीस असतात ते 2 पीस लागतील. काळा पीस, ब्लाऊज पीस काळा सोडून बाकी सगळे पीस चालेल. जास्ती करून गुलाबी, लाल किंवा केशरी या तिन्हीपैकी जास्ती करून ब्लाऊज पीस वापरा. केशरी म्हणजे या कलरचा केशरी जास्तीत जास्त चांगला. तर या तीनपैकी तुम्ही कुठलाही वापरू शकता ब्लाऊज पीस. तो ब्लाऊज पीस चौरंगावर टाकायचा, चौरंग ती जागा सगळी पुसून घ्यायची, तिथं खाली रांगोळी काढायची, स्वस्तिक काढायचं चौरंगाखाली किंवा पाटाखाली. पूर्वाभिमुख बसायचं किंवा पश्चिमाभिमुख बसायचं. पूर्वेला तोंड करून किंवा पश्चिमेला तोंड करून बसलं तरी चालेल. दक्षिणेला तोंड करायचं नाही. दक्षिण बाजू ही यमाची बाजू आहे, त्या बाजूला तोंड केलेलं चालत नाही वाचताना. पूर्वाभिमुख किंवा पश्चिमाभिमुख बसायचं आणि बसल्यानंतर त्या चौरंगावर एक पीस टाकायचा. तो पीस टाकल्यानंतर त्याच्यावर थोड्या अक्षता टाकायच्या. पहिले गणपतीचं तुम्ही पूजन करून घ्यायचं. अथर्वशीर्ष गणपतीचा जप 11 वेळा आणि अथर्वशीर्ष म्हणून गणपतीचं पूजन करायचं. गणपती बाप्पांना आवाहन करायचं. एक विड्याचं पान घ्यायचं, दोन विड्याची पाने घ्यायची, ती पुसून घ्यायची. त्याच्या खाली थोड्या अक्षदा कुंकवात भिजून अक्षदा ठेवायच्या चौरंगावर किंवा पाटावर, जो काही असेल ते.
आता मी चौरंग उद्देश करतोय, ज्यांच्याकडे पाट असेल चौरंगाच्या ऐवजी पाट घ्या, मग पाट असेल पाटावर. तर पीस ठेवल्यानंतर त्याच्यावर पहिले तुम्ही तांबणात गणपती घ्या, गणपतीला अभिषेक करा, महाराजांचा अभिषेक करा. महाराजांचा अभिषेक कसा करायचा, काय करायचा हे पुढच्या व्हिडिओत मी सांगतो. गणपतीचा अभिषेक करा, पहिले गणपती बाप्पांना आवाहन करा, त्यानंतर त्यांची विधिवत पंचोपचार पूजा करायची. विड्याची 2 पानं घ्यायची, खाली अक्षदा ठेवायचे, अक्षदा ठेवल्यानंतर त्यावर विड्याची पानं ठेवायची, त्यावर गणपती बाप्पांना स्थापन करायचं. 9 दिवस गणपती बाप्पा तेथेच राहतील, हलवायचं नाही. आणि गंधाक्षदा फुल व्हायच्या, गणपती बाप्पांना फुल व्हायचं, लाल फुल कुठलंही व्हायचं. आणि ते व्हायल्यानंतर उदबत्ती ओवाळायची. उदबत्ती ओवाळली, गणपती बाप्पांना आवाहन करायचं की बाप्पा मी नवनाथ पारायण किंवा गुरुचरित्र पारायण करत आहे, तर हे जे कार्य आहे ते व्यवस्थित पार पडू देत आणि कुठलंही विघ्न 9 दिवसात किंवा गुरुचरित्र असेल तर 7 दिवसात विघ्न येऊ नये, हीच तुमच्याकडे प्रार्थना आणि माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या, अशी गणपती बाप्पांना आवाहन करायचं आणि तुम्ही माझ्यासोबत राहा 9 दिवस 7 दिवस. त्याच्यानंतर ती पोथी घ्यायची, गोमूत्र जास्त शिंपडायचं, आजूबाजूला गोमूत्र शिंपडा. ती पोथी घ्यायची, पोथीखाली थोड्या अक्षदा ठेवायच्या, पोथीवर ठेवायची, पोथी ठेवली, महाराजांची पूजा करायची, विधिवत पंचोपचार पूजा करायची, गंधाक्षदा फुल व्हायचं, उदबत्ती ओवाळायची, फुल व्हायल्यानंतर उदबत्ती ओवाळायची, नमस्कार करायचा. नमस्कार केल्यानंतर महाराजांना विनंती करायची की महाराज असं असं मी या दिवसापासून संकल्प सोडायचा. संकल्प कसा करायचा हे पुढच्या व्हिडिओत मी सांगतो. आत्ता फक्त मांडणी कशी करायची हे सांगतो. ज्यांना शंका असेल की नारळ ठेवायचा का नाही, बरेच लोक म्हणतील श्रीफळ आणि कलश ठेवायचा का नाही, नाही ठेवला, ज्यांना जमत नाही, ज्यांना जमतंय त्यांनी ठेवा. कलशाची पूजा, एक पाणी घ्यायचं तेही सांगतो. तांब्या घ्यायचा, तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडासा हळदी कुंकू टाकायचं, एक पैसा टाकायचा, 1 रुपयाचं नाणं टाकायचं. ते नाणं टाकलं, हळदी कुंकू अक्षता टाकायच्या आणि चांगला नारळ घ्यायचा, श्रीफळ घ्यायचं, ते श्रीफळ त्याच्यावर ठेवायचं, त्या कलशाला स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकू व्हायचं, फुल व्हायचं आणि त्या नारळाला म्हणजे श्रीफळाला थोडंसं हळदी कुंकवाचं बोट लावायचं आणि त्याला नमस्कार करून तो स्थापित करायचा. त्याच्या खाली थोड्या अक्षता ठेवायच्या कलशाखाली आणि त्याच्यावर कलश तो ठेवून द्यायचा. ज्यांना या गोष्टी जमत नसतील, काही नाही केलं तरी चालेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आपल्याला अवडंबर करायचं नाही कुठल्या गोष्टीचं, हेच पाहिजे तेच पाहिजे अजिबात नाही. तुम्हाला नसेल जमत नका करू, काही अडचण नाही, साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करा. त्याच्यानंतर तिथे पोथी ठेवली, पोथीला गंधाक्षता फुल झाल्या, त्याच्यानंतर संकल्प करायचा आणि संकल्प केल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी संकल्प कसा करायचा सांगतो पुढच्या भागामध्ये. संकल्प करायचा, संकल्प केल्यानंतर पुढची थोडीशी सेवा आहे ती सेवा करायची आणि ती सेवा केल्यानंतर तुम्ही वाचनाला सुरुवात करू शकता. अशा प्रकारे तुम्ही मांडणी करू शकता. साध्या सोप्या पद्धतीने मांडणी करा, त्याच्यात काही जास्त अवडंबर करायची गरज नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे. तर आजचं मार्गदर्शन ह्याच्यावरच होतं. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी, नवनाथ महाराजांचरणी, स्वामींचरणी, दत्त महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश अलख निरंजन सब दुःखभंजन अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.